Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रेमदान चौकात जागेच्या ताब्यावरून दोन गटात शिवीगाळ, धक्काबुक्की. ओबेरॉय, बोरा, मेहता, गांधीवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सावेडी उपनगरातील प्रेमदान चौक परिसरात दत्त मंदिराशेजारी असलेल्या प्लॉटवरील ताब्यावरून दोन व्यावसायिकांच्या गटात शुक्रवार दिनांक 13 जानेवारी रोजी सायंकाळी वाद होऊन एकमेकांना शिवीगाळ व धक्काबुक्की करण्यात आली. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात 5 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यातील हितेश गुलशन ओबेरॉय, वयवर्ष 42, राहणार लालटाकी अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून अस्लम बाबासाहेब शेख, राहणार छाया टॉकीजजवळ तोफखाना यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अस्लम शेख यांच्या फिर्यादीवरून हितेश गुलशन ओबेरॉय, वयवर्ष 22, राहणार लालटाकी अहिल्यानगर, गौतम विजय बोरा, राहणार चंदन इस्टेट स्टेशन रोड, मेहता पूर्ण नाव माहीत नाही, सागर गोकुळ गांधी, राहणार टिळक रोड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रेमदान चौक परिसरात दत्त मंदिराशेजारी असलेल्या फायनल प्लॉट क्रमांक 130 बाबत या दोन्ही गटात न्यायालयात वाद सुरू होता. त्याचा निकाल ओबेरॉय व इतरांच्या बाजूने लागल्याने त्यांनी त्या ठिकाणी बांधकाम चालू करण्यासाठी खडी व इतर साहित्य आणून टाकले. त्यावेळी शेख तेथे गेले व त्यांनी या निकालाबाबत अपील केलेले आहे, तुम्ही येथे बांधकाम करू नका असे म्हणाल्याने त्यांच्यात वाद होऊन एकमेकांना शिवीगाळ आणि धक्काबुक्की केल्याचे दोन्ही गटाने फिर्यादीत म्हटले आहे. या परस्पर विरोधी फिर्यादींवरून पोलिसांनी 5 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.